नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे धाराशिव जिल्ह्यातल्या भूम तालुक्यामध्ये ज्या कुस्ती स्पर्धा आयोजित केल्या होत्या गुंड निलेश घायवळ याच्याकडून, तर या ठिकाणी मोहोळ म्हणून जो पैलवान होता या पैलवानाने निलेश घायवळ यांच्या कानफाडात मारली होती. याचा आपण सगळ्यांनी व्हिडिओ पाहिलं, सगळीकडे याची चर्चा पाहिली असेल आपण, सगळीकडं सगळ्या चॅनलवरती ही बातमी झळकली, सगळ्या वर्तमानपत्राला बातमी आली. परंतु त्याच्या बातम्या युट्यूबवाल्यांनी म्हणजे सगळ्या युट्यूबला वगैरे आल्या, आम्ही देखील याची बातमी केली आणि त्याच बातमीवरून जो झालेला गोंधळ आहे त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, धाराशिव जिल्ह्यातल्या भूम तालुक्यामध्ये कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या कुस्ती स्पर्धेला निलेश घायवळ हे प्रमुख उपस्थिती म्हणून दाखवण्यात आलं होतं. परंतु बघा, पुढे जाऊन या ठिकाणी आखाड्यामध्ये असं झालं की निलेश घायवळ त्या कुस्ती मैदानामध्ये फिरत असताना मोहोळकर म्हणून एक पैलवान आला आणि या पैलवानाने निलेश घायवळच्या कानपाडात मारली होती. बघा, त्याच्या बातम्या सगळ्या चॅनलला झाल्या, सगळीकडं प्रसारित झाल्या की बाबा पुण्याचा गुंड निलेश घायवळला पैलवानाकडून मारहाण, अशा बातम्या झाल्या. ज्यानं मारहाण केली तो देखील गुन्हेगारच आहे, तो देखील पैलवान गुन्हेगारच आहे असं सांगण्यात येतं की त्याच्यावर देखील खुनाच्या केसेस आहेत, जेलमधनं तो सुटलेला आरोपी आहे आणि तो पैलवानच आहे. बघा, त्या आखाड्यामध्ये जो वाद झाला तो सगळीकडे प्रसारित झाला, सगळ्या युट्यूबला, सगळ्या चॅनलला सगळीकडे प्रसारित झाला. त्याची बातमी सगळ्या युट्यूबने केली, त्याचे व्हिडिओ मी देखील माझ्या युट्यूब चॅनलला याबाबतचा व्हिडिओ केला होता, म्हणजे शॉर्ट व्हिडिओ केला, मोठा व्हिडिओ केला आणि इंस्टाग्रामला देखील माझे व्हिडिओ असतात. तर तेच मी केलेले व्हिडिओ निलेश घायवळ यांनी तसंच त्याच्या काही गुंडांनी ते पाहिले आणि त्यावरनं तेरा तारखेला निलेश घायवळच्या गुंडांकडून धमक्या आल्या आणि त्याच्यामध्ये आता ते अश्लील वगैरे शिव्या वगैरे देणं, आता हे बोरटेचोर असतात, दारू पिऊन खाऊन पिऊन काहीतरी उग बराळायचं. आता ही गोष्ट निलेश घायवळला देखील माहित आहे की नाही त्याच्या गुंडांनी काय उद्योग केलेले.
तर त्याबाबत आम्ही <clears throat> रीतसर म्हणजे मी या गोष्टीची जे प्रकरण घडलं ते माझे मित्र इंडिया चॅनलचे राहुल कुलकर्णी, तसंच एबीपी माझाचे मंदार गोंजारी, तसंच आधी अशा वरिष्ठ पत्रकारांच्या मध्ये अवधूत मेहता वगैरे मेत्रे वगैरे अशा यांच्या कानावरती घातले सदर. त्यांनी मला सल्ला दिला की आपण पोलीस स्टेशनला तक्रार केली पाहिजे. म्हणून आम्ही काल हडपसर म्हणजे मी ज्या एरिया मध्ये राहतो त्या एरियाचं जवळपासचं पोलीस स्टेशन म्हणजे काळे पडळ नवीन जे पोलीस स्टेशन झालेलं आहे ह्या पोलीस स्टेशनला काल आम्ही गेलो आणि या ठिकाणचे पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील म्हणून आहेत, यांच्याकडे आम्ही निलेश घायवळ आणि त्याच्या गुंडांच्या विरोधामध्ये रीतसर तक्रार दाखल केली, फिर्याद दिली, तक्रारी अर्ज दिला. मानसिंग पाटील साहेब यांनी देखील सदर घटनेची गंभीर अशी दखल घेतली आणि सदर गुंडांबाबत योग्य ती पावलं उचलायला सुरुवात केलेली आहे. तसंच जे वानवडीचे डीसीपी येतात म्हणजे I P S अधिकारी राजकुमार शिंदे, तसंच पुण्याचे पूर्व विभागाचे मनोज पाटील साहेब त्यांच्या देखील आम्ही कानावरती घातलं. मनोज कुमार शिंदे साहेब यांना देखील मी मेसेज केला, त्यांना देखील भेटून कानावरती घातलं. मनोज पाटील यांच्या देखील सदर प्रकरण कानावर घातलं. त्याचबरोबर पुण्याचे जॉईंट सीपी जे आहेत रंजन कुमार शर्मा त्यांना देखील भेटलो आणि अमितेश कुमार पुण्याचे जे पोलीस आयुक्त त्यांना देखील भेटलो. त्यांना देखील सदर बाबतीतचा जो व्हिडिओ होता म्हणजे तो अश्लील शिवीगाळ केलेला तो देखील दाखवला. त्यानंतर त्यांनी ते प्रकरण सदर प्रकरण गंभीर आहे असं सांगून तात्काळ योग्य ती कारवाई करा आणि <clears throat> मोक्या अंतर्गत कारवाई करा असं देखील सांगितलेलं आहे. तर बघा, वार्तांकन करणं किंवा ज्या घडलेल्या गोष्टी असतात त्याच्यावरती सांगणं हे देखील किती गंभीर होऊन बसलेलं आहे. म्हणजे गुन्हेगारी करण्याचं किती मोठ्या प्रमाणामध्ये वा वाढलेलं आहे. म्हणजे एकंदरीत निलेश घायवळ याच्याकडून तसंच याच्या गुंडांकडून जे पत्रकार आहेत, म्हणजे मला तर आलीच आली पण माझ्यासारख्या अनेक पत्रकारांना धमक्या देण्यात आलेल्या आहेत, जीवे मारण्याच्या धमक्या देण्यात आलेल्या आहे. म्हणजे असे उद्योग अशा या गुन्हेगारांकडून सध्या तरी सुरू आहेत. परंतु काल आम्ही ते प्रकरण देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या यांना देखील ट्विट केलं, त्यांना देखील पाठवलं, त्यांचा देखील उत्तर आलं की तात्काळ वेळेत कारवाई करू म्हणून जे काय शक्य आहे. आता त्या प्रकरणाची चौकशी सुरू झालेली आहे. खरंच फोन आला का? माझ्याकडे जे नंबर होते म्हणजे मला जे ज्या नंबरवरनं फोन आला होता तो नंबर देखील मी सांगतो. माझ्यासहित अजून दोन तीन लोकांना फोन आलेले आहेत. म्हणजे अगोदर सुरुवातीला एक फोन आला, त्याच्यावरून काय म्हटलं नाही, तो फक्त व्हिडिओ काढण्यासाठी सांगितलं होतं. म्हणजे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा सत्तर वीस असा एक नंबर आला होता. त्यानंतर संध्याकाळी आठ वाजून बावीस मिनिटांनी दुसरा एक आला, सत्तर अडोतीस सत्त्याण्णव पंचावन्न सत्तावन्न असा एक नंबर आला होता. आता हे दोन्ही फोन सध्या तरी बंद लागतात. म्हणजे जेव्हा मी आम्ही पोलीस स्टेशनला तक्रार दिली तेव्हापासून साहेबांनी फोन करून पोलीस स्टेशनला बोलवलं, परंतु कुणी आलं नाही. तेव्हापासून फोन बंद आहे. परंतु पोलीस स्टेशनची गाडी देखील त्यांच्या एरियामध्ये जाऊन आली त्यांना शोधून. सध्या तरी ते सापडले नाहीत, परंतु ते आज नाही उद्या सापडतील किंवा त्यांचा एन्काउंटर देखील केला जाईल असं देखील साहेबांनी सांगितलेलं आहे. म्हणजे बातम्या करणं देखील किती जीवावरचं काम आहे हेच अशा गोष्टीतनं दिसून येते. परंतु अशा गोष्टींना न घाबरणारे आम्ही आहोत. आम माझ्या मी एकोणीसशे पंच्याण्णव पासून या क्षेत्रामध्ये, पत्रकारी क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतो. असे मी अनेक लोक पाहिले, अनेक गुंड आले आणि अनेक गुंड जिरून गेले. तर त्यातलाच हा एक प्रकार. तर निलेश घायवळ आणि त्यांच्या गुंडांच्या विरोधामध्ये पोलीस ठाण्यामध्ये सध्या तरी आम्ही तक्रार दाखल केलेली आहे. तर आज आता पुढं काय होईल, पुढं जे काय अजून काय कारवाई होईल ते आपल्याला बघता येईल. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.